येत्या काळामध्ये Vinod Tawade स्वतःला राष्ट्रीय राजकारणात कोणत्या पदावर बघताय?
मला असं वाटतं की राष्ट्रीय राजकारणात आज जे आम्ही गमतीने G10 म्हणतो की आम्ही 8 सरचिटणीस असतो आणि माननीय अध्यक्ष आणि माननीय गृहमंत्री अशी एक टीम आहे जी पूर्ण देशभरातल्या राजकारणाचं, पक्षाचं सगळं चालणं आम्ही पाहत असतो. तर या टीममध्ये आपल्याला अधिकाधिक जबाबदारी मिळत जावी, आपल्यावरचा विश्वास नेतृत्वाचा वाढावा आणि आपण ते यशस्वी करत जावं. मला वाटतं की हा रोल त्या टीममधला आपला सतत राहायला पाहिजे, हे मात्र नक्की वाटतं.
पण म्हणजे येत्या आत्ताच्या राज्यसभेची निवडणूक येऊ घातली आहे राज्यातली, त्यात तुम्ही उमेदवार नसाल हे जवळजवळ निश्चित धरायचं काम आहे.
मला असं वाटतं, मी मगाशी म्हटलं पेपरमध्ये आलं तर ते होत नाही, तुम्ही गृहीत धरा. BJPचं वर्किंगच असं आहे. तुम्ही मध्य प्रदेश, राजस्थानचे मुख्यमंत्री पाहिले कसे आहेत, किती प्रकारच्या चर्चा किती लोकांनी लावल्या होत्या, किंवा उदाहरणार्थ बिहारमध्ये सुद्धा उपमुख्यमंत्री सुशील मोदी होणार, हे होणार, सगळं चालू होतं. मला वाटतं की थॉट प्रोसेस वेगळी आहे की जी थोडं लांबच्या राजकारणाचा विचार करून केली जाते, तर त्या पद्धतीने ते होईल.
अगदी म्हणजे भाजपच्या व्हिजनबद्दल तर कोणतीही शंका घेतली जाऊ शकत नाही. ज्या दिवशी निवडणूक संपते त्याच्या पुढच्या निवडणुकीची तयारी भाजप त्या दिवसापासून लागतं, त्यामुळे व्हिजन स्पष्ट असतं.
चालू चालू.